नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. सुधागड तालुका रहिवासी ठाणे आणि सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष रमेश सांगळे यांच्या वतीने आयोजित खासदार माननीय श्री धैर्यशील दादा पाटील यांचे ठाणे नगरी पाचपाखाडी येथील ज्ञानराज सभागृहा येथे माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील यांचा ठाण्यातील सुधागड वासियांच्या वतीने जाहीर नागरिक सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित होते माजी नगरसेवक नारायण पवार, संदीप लेले, दैनिक जनादेशचे पत्रकार अजय जाधव व असंख्य सुधागडवासीय यावेळी उपस्थित होते. सदर प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील यांनी सुधागडवासियांचे आभार मानले व ठाणे शहरामध्ये सुधागडवासियांसाठी स्वतःचे असे सभागृह कार्यालय असेल असे त्यांनी वक्तव्य केले. या कार्यक्रमाप्रसंगी ठाणे शहराचे आमदार संजय केळकर हे प्रमुख उपस्थिती होती. माझी कर्मभूमी जरी पेण असेल तरी माझे माहेर हे सुधागड आहे, कारण सुधागड यांनी मला सर्वच दिले आहे असे उद्गार धैर्यशील पाटील यांनी काढले.